तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. होणार आहे केक.
तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहे कृष्णा आणि मी केक.
तुम्ही घरी केक बनवला असेल तर कमेंट करून सांगा. आता मी बनवणार आहे, बघा मी कसं बनवतोय केक. आपण बिस्किटाचा आधी केक बनवणार आहे. आपण या बिस्किटाचा केक बनवणार आहे. मित्रांनो, ह्या पेटीमध्ये बिस्किट टाकून घेऊ. चला, एवढे पुढे बिस्किट किती आली बघा. चला आता बिस्किट बारीक करून घेऊ ह्याच्यात. मित्रांनो, ह्याच्यात ही बिस्किट ह्याच्यात टाकून घेऊ, बारीक करू. काय करू, मिक्सर करतोय ह्याच्यात. बघा, समुद्राच्या समुद्राच्या माझं शूटिंग करत होता तो. आता मी मम्मी मोबाईल दिलाय, आता करतोय. मिक्सर झाले का बघू आपण. नाही झाला अजून. अजून होतंय का बघू. मित्रांनो, आपली बिस्किटी रेडी झालेत. मित्रांनो, आपली बिस्किट बारीक करून झालेत. बघा बिस्किटाची पावडर कशी झाली. मित्रांनो, याच्यात दूध मिक्स करून घेऊ. आपण ग्लास भरून दूध घेतले. मित्रांनो, ह्याच्यात दूध ओतू. चला आता याला मिक्स करू. दूध आणि बिस्किट मिक्स झाल्यात. आपल्याला आज करून घ्यायचे. मित्रांनो, आम्हाला काय कळत नव्हतं, वहिनीला फोन लावले बघा इकडं.
आता वहिनी सांगते पुढं काय करायचं. इथं हे मीठ आता टाकतो.
मिठाला नुसतं एका जागेवर टाकायचं कसं?
नाही, सगळीकडे पांगव.
पांगवायचं होय. बरं थांब, पांगू आपण ह्याला.
बघू.
अं, बरं ए किसना वतायचं होय पाणी?
हा.
होय, तूच वत तुझ्या हाताने, दमा दमाने वत. हा.
दमाने होतं.
वत केलं आपण, पांगवलंय सगळीकडे मीठ. वत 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 बाळा वत. हा झालं झालं झालं.
मित्रांनो, आपण याला थोडं थोडं तेल लावून घेतलंय आतमधून.
तर मित्रांनो आपण ह्या सगळ्या पातेल्याला थोडं थोडं तेल लावून घेतलं आतमधून सगळ्या ह्या साईडने खालून, आणि आता ह्याच्यात ही टाकायचंय.
आपण ह्याला ऊस तर ह्याला गरम करून ठेवू.
तर मित्रांनो ही सगळं ह्याचं ऊस तर आपण ह्याला थोडंसं गरम करायला ठेवा आधीच. थोडासा गॅस वाढवू आणि ह्याला थोडंसं गरम व्हायसाठी ठेवू, म्हणजे ह्याच्यात आपल्याला केक ठेवायचा आहे.
चला आपण सोडा मिक्स करू.
तर चला आपण ह्याच्यात सोडा मिक्स करून घेऊ. इथून आता पडदिसनं करावं लागेल, कारण एकदा सोडा मिक्स केला की झाला असतंय, पटापट करावं लागतं. एकदा सोडा मिक्स केला की तिथून पुढचं काम उशीर करून जमत नाही आता. हम्म, तर चला आपण पडदिसनं आपलं ही ह्याच्यात ठेवून घेऊ. हम्म. हा ठेवलं ठेवलं ठेवलं. हे बघा आता पकड पण घावली, हे आपलं ह्याच्यात ठेवलंय. आता गॅस आपण वाढवू आणि ह्याला वरून बंद करून ठेवू.
बघा मित्रांनो, इकडं ठेवलंय.
तर मित्रांनो बारीक गॅसवर आता आम्ही ठेवलाय ही केक. अं, दहा मिनिटं आधी थोडासा जास्त गॅसवर ठेवला होता, आता थोडासा कमीवर केलाय आणि अजून दहा मिनिटांनी सगळ्यात कमी करायचा आणि मग दहा मिनिटं ठेवायचा, मग आपला केक रेडी. तर मित्रांनो आपला केक थोडाच राहिलाय बनायचा, एकदम थोडा थोडाच. मी आताच बघितला, ह्याच्यात बघा हे खोललं होतं आणि त्याच्यात ही आपला चमचा थोडासा असा घातला, एकदम खालीपर्यंत टेकावला आणि हे बघा एवढा थोडासा हे झालाय, राहिलाय केक एकदम थोडा राहिलाय, नाहीतर केक झालाच आहे. तर अजून बारीक गॅसवरती हाय चालू आणि पाच मिनिटात आपला केक रेडी. तर मग तुम्हाला दाखवतो केक. आता कृष्णा पण गेलाय, कृष्णाला पण आपण सरप्राईज देऊ केक झालाय म्हणून. तो पण गेलाय, त्याला पण माहित नाही केक झालाय म्हणून. तर चला बघू. तर मित्रांनो फायनली आपला केक रेडी झालाय बघा इकडं. ह्याच्यात फक्त याला आता खोलायचंय. आताच काढला गॅसवरनं, म्हणून तुम्हाला सांगाव खोलून दाखवतो बघा. केक आपल्या इथंच झालाय. उचला बरं, उचला हळूच, बघू निघतोय का केक. निघला निघला निघला, खालून थोडासा करपलाय. कस काय झालाय आपा, कस काय बनवलाय?
आता मस्त बनवलाय मस्त, पण ते खाल्ल्याशिवाय काय कळायचंय मला कसा झाला.
खाऊ की आपण कृष्णाला दाखवू की कृष्णासाठी बनवलाय त्या, त्या चॅनलला.
कृष्णा
थांबा थांबा, त्याच्याकडेच आपण घेऊन जाऊ. कुठे येऊ?
ठीक आहे, तिथं बसतो.
चल चाकू चाकू, ही चमचा घ्या, चमचा चमचा नाही करू
ते काय विचार
चमचा. कृष्णाला दाखवू केक. कृष्णा आ तुला केक बनवला की
बघू.
हो
अहो कसं बनवला?
पोते लगा के
बघ कसा बनवला.
होय का? हा हा फ्रीज मध्ये ठेवायचा आहे.
पोळण पोळण ए पोळण की
शंभू लय मऊ झालाय.
हा
मग मी पाट्याने बनवलाय.
बघ कस काय भारी बनवलाय मी केक. तुम्ही तुम्ही आलता का तरी?
काय मी सांगायला होतो का असं कर तसं कर, दूध कमी होत जास्त होत.
बघ ना कसलं झालंय.
असू दे, चांगला झालाय.
कसं झालाय?
ह्याला फ्रीज मध्ये ठेवा,
चांगलं झालंय तवा.
हा पिवडीला खायचा होता.
फ्रीज मध्ये ठेवा.
होय पिवले
ऊ पोळतय.
बघ
ऊ दाजीने केक बनवला की तू इकडचा केक खात नाही. कोणाच्या बर्थडे?
ह्याला गार नसतो करायचं वाटतं, असंच का कसा ही काय माहित.
बिस्किटाचा दे इकडं थांब.
बिस्किटाचा आहे.
अहो नाही काय गार करू की. बरं
आपण कसं झालाय सांगा चांगला.
चांगला झालाय पण आतमध्ये जरा थोडा कसा राहिला तुझे का नाही.
हा कृष्णा बघ खाऊन
थांबा केला का नाही?
हे त्याला दे जरा, ए पुरे
पळतय का
पोते लगा.
तुझ्या त्याला दे.
हम्म.
केक होय पिवले. तिला मगाशीच खायचा होता बनवताना, ती आलती खायला. कृष्णाने मी मिळून बा केक बनवलाय. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण व्हिडिओला करू एंड. आता आम्ही सगळे केक खातो. तर चला बाय बाय. ए कसा वाटला केक विचार की जरा. हा
कमेंट करून सांगा.
बंद कर, बंद कर, चालू आहे.
कृष्णाचा केक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चल बाय बाय म्हण, चल व्हिडिओची समाप्ती कर आता.
हे बंद कर.